श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या यंदा 24 जुलै 2025ला गुरुवारी आलेली आहे. तसेच या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. त्यामुळे या अमावस्येला आणखी महत्त्व प्राप्त झालेले आहे. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणजे दीप अमावस्या म्हणजेच आषाढ महिन्याची अमावस्या. या दिवशी सर्व देवांची दिवे लावून पूजा केली जाते. विशेषतः या दिवशी भगवान शंकर, पार्वती, गणपती, कार्तिकेय यांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे देवांना दिव्यांनी ओवाळले जाते. या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते. अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे दीप अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे ज्याला शक्य नाही तर त्यांनी घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे किंवा गंगाजल नसेल तर चिमूटभर हळद टाकावे आणि त्या पाण्याने स्नान करावे. चमच्याभर कच्चे दूध जरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले आणि त्या पाण्याने स्नान केले तरी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तसेच शिवभक्त या दिवशी विशेष करून महादेवांची पूजा करतात. काही भागांमध्ये महिला या दिवशी पिंपळाच्या झाडाला किंवा तुळशीच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालतात. या दिवशी पितरांना तर्पण दिले जाते, त्यामुळे पितर प्रसन्न होतात. गरुड पुराणानुसार जे लोक आषाढ अमावस्येचे व्रत करतात, पूजा करतात, दानधर्म करतात ते सर्व दोष व पापासून मुक्त होत असतात. या दिवशी उपवास केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते. त्याचप्रमाणे या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घातले तरीसुद्धा पुण्य लाभत असते. अशा या दीप अमावस्येला आपल्याला देवांना कसे ओवाळायचे आहे तर याची माहिती आता आपण पाहणार आहोत. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सर्वप्रथम दिवसभरामध्ये आपल्याला आपल्या घरातील सर्व दिवे जे असतील, निरंजन असेल, समया, लामण दिवे, तर हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण दूध आणि पाण्याने हे दिवे स्वच्छ करू शकतो. त्यानंतर आपल्याला दीपपूजन करायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला, तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हे करायचं आहे. दिवा हे ज्ञानाचे, प्रकाशाचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला विषम संख्येमध्ये या दिवशी दिवे जे आहेत तर ते प्रज्वलित करायचे आहेत. आता आपण ज्या ठिकाणी हे दिवे प्रज्वलित करणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याभोवती छान रांगोळी काढायची आहे. पाटावरती लाल रंगाचं वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे आणि आपल्याला यावरती सर्वप्रथम एक दिवा लावून घ्यायचा आहे. एका बाजूला गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीची मूर्ती एका तामणामध्ये ठेवून प्रथम आपल्याला गणपतीला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने, नंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्या पाटावरती एका बाजूला गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करायची आहे. मूर्ती ठेवण्या अगोदर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर सुपारीचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या सुपारीला किंवा मूर्तीला हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि हे सर्व करताना आपल्याला गणपती बाप्पांचा जो मंत्र येतो तो म्हणायचा आहे. श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः किंवा दुसरा मंत्रसुद्धा आपण म्हणू शकतो. गणपतीची पूजा झाल्यानंतर आपल्याला इतर सर्व जे दिवे आहेत जे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत तर ते दिवे, मग त्यामध्ये निरंजन असेल, समई, लामण दिवे, इतर दिवे असतील तर ते मांडायचे आहेत. आणि हे दिवे मांडताना सुद्धा आपल्याला दिव्याखाली तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत, त्यावरती आपल्याला दिवे ठेवायचे आहेत. दिवे जे आहेत तर ते आपल्याला नेहमी आसनावरती ठेवायचे असतात, त्यामुळे डायरेक्ट आपल्याला त्या कापडावरती दिवे ठेवायचे नाहीत, तर त्याखाली अक्षता ठेवायच्या आहेत. यानंतर या दिव्यांमध्ये आपल्याला तेल घालायचे आहे आणि दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिवे प्रज्वलित केल्यानंतर आपण त्या दिव्याभोवती फुलांची किंवा गजऱ्यांची आरास करायची आहे, डेकोरेशन करायचं आहे. आणि आपल्याला यानंतर एका तामणामध्ये 5 कणकेचे दिवे घ्यायचे आहेत आणि हे 5 कणकेचे दिवे आपल्याला तूप घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते प्रज्वलित करायचे आहेत. आणि आपण ज्या ठिकाणी दिवे मांडलेले आहेत, ज्या पाटावरती किंवा चौरंगावरती, त्याच्यासमोर आपल्याला हे 5 कणकेच्या दिव्याचं ताट जे आहे तर ते ठेवायचं आहे. या दिव्यांमध्ये आपण तुपासोबत फुलवातींचा सुद्धा वापर करू शकतो. आणि यानंतर आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. जे दिवे आपण पाटावरती मांडलेले आहेत त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फूल, आघाडा, दुर्वा तर हे अर्पण करायचं आहे. अगरबत्ती लावायची आहे आणि नैवेद्य म्हणून आपल्याला या दिवशी ज्वारीच्या लाह्या, गूळ, पंचामृत असा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. देवांनाही हाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपण जे दिवे मांडलेले आहेत त्यांनासुद्धा आपल्याला अग्निदेवता समजून हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर आपण जे कणकेचे 5 दिवे तामणामध्ये घेतलेले आहेत तर या दिव्यांनी आपल्याला पाटावर जे ठेवलेले दिवे आहेत तर त्यांना आपल्याला ओवाळायचं आहे. कणकेचे जेव्हा आपण दिवे बनवतो त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ आवर्जून घालायचा आहे. याला कणकेचे गोडाचे दिवे असे म्हणतात आणि दीप अमावस्येच्या दिवशी कणकेच्या गोडाच्या दिव्यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला कणकेच्या गोडाच्या दिव्यांनीच देवांना ओवाळायचं आहे, धातूच्या दिव्यांनी ओवाळायचं नाही. आणि मनोभावे आपल्याला नमस्कारसुद्धा करायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. घरातील इडापिडा टळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची आपल्याला पूजा करायची आहे, अशी आपली संस्कृती सांगत असते. त्यामुळे आपल्याला प्रार्थनासुद्धा अवश्य करायची आहे. प्रार्थना काय करायची आहे पुन्हा एकदा सांगते. हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर.
अनेक ठिकाणी सायंकाळच्या वेळेला शुभम करती म्हटली जाते आणि त्यानंतर मुलांनासुद्धा ओवाळले जाते. अगोदर देवांना ओवाळले जाते आणि त्यानंतर मुलांना ओवाळले जाते. मुले ही वंशाचा दिवा असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील मुली ज्या आहेत तर त्या लक्ष्मी स्वरूप असतात, म्हणून मुलींनासुद्धा आपण या दिवशी ओवाळत असतो. दीप अमावस्येला दिव्यांचे पूजन केल्यामुळे दिव्यातील देवतत्वाचे पूजन झाल्यामुळे त्यातील दैवत्व कार्यरत होऊन ते वर्षभर जागृत राहते आणि आपल्याला दीपदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. म्हणून दीप अमावस्येला दिव्यांना ओवाळले जाते, दिव्यांची पूजा केली जाते, देवांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. त्याचप्रमाणे मुलांनासुद्धा कणकेच्या दिव्यांनी ओवाळण्याची पद्धत आहे. मुलांना ओवाळताना आपल्याला कणकेच्या 1 किंवा 2 दिव्यांनी ओवाळायचं आहे. देवांना ओवाळताना 5 दिव्यांनी ओवाळायचं आहे. देवांना आपण जे दिवे ओवाळण्यासाठी घेणार आहोत यामध्ये आपण तुपाचा वापर करायचा आहे. मुलांना ओवाळताना मात्र आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. आणि देवाला जे आपण दिवे वापरतो ते वेगळे असावेत आणि मुलांसाठी जे दिवे आपण बनवणार आहोत तर ते कणकेचेच दिवे बनवायचे आहेत, परंतु ते दिवे वेगळे असावेत. देवाच्याच दिव्यांनी मुलांना अजिबात ओवाळायचं नाही.